ओ अशी दूर दूर जाऊ नको. शेतकरी मित्र हो, राम राम. आपलं चालू शेतकऱ्याचं बेस्टपैकी जुगाडाचं काम. हा, आता तार तार आहे या शेतातल्या वेलवर्गीय पिकावरच्या गुंडाळण्यासाठी ना टायराची गरज आहे ना त्या चक्र्याची गरज आहे. या या असे तीन गज शेतामध्ये घेऊन यायचं आणि तीन गज बेस्टपैकी असे तीन त्रिकोणी ठोकायचे आणि अशी तार गुंडाळून घ्यायची. आणि तार गुंडाळायची झाली याव का ही लगेच अशी उपसून घ्यायची. एका गजाला आधी अडकून ठेवायची. ही अशी उपसून घेतली, ही अशी बांधून घ्यायची. बांधून घेतली हो का, हे झाली बघा बांधायची तार. बांधून घेतली, झाला काय बंडल तयार आहे का. त्याच्यामुळं कुठल्या जुगाड करायची गरज नाही आणि काही नाही बघा. हे असले तीन तीन त्रिकोणी बांबू ठोकायचे आपलं, एक मेघ दोन मेघ एक तीन मेघ. आता ह्याला तिन्ही लोखंडी पाहिजेत, आपण आपल्याकडे नव्हती उपलब्ध, आपण येळूच एक टिपल ठोकलं आणि चलो दिलं आपलं गुंडाळायला. ह्या का झाली का तार गुंडाळायला आहे का तयार, कडे घातले आहे का. हे बघा ह्या का या ठेवली आता गुंडाळून. आता ह्या हे घ्यायची तार अशी, ही तार याचा थोडा वाकवायचा असा कोपरा एक साईडचा, ती असं इथे एका ता ह्याला खेळायला अडकून घ्यायचा. नाही बाई चालू केली गुंडाळायला. आता हे तुमचे किती बी तार असू दे का, पाच दहा मिनिटामध्ये पाच मिनिटामध्ये एक बंडल तयार होतो याचा.
ओके.
हम्म.
किती ह्याच आहे हे मिनिटाचं आहे? ह्याला ओके करू का ह्याला?